राज्यातील उच्च महाविद्यालयांमध्ये साडेपाच हजार तर विद्यापीठांमध्ये सातशे प्राध्यापकांच्या भरतीला वित्त विभागानं मान्यता दिली आहे. सोबतच दोन हजार नऊशे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती होईल. पुढील महिनाभरात ही संपूर्ण भरती प्रक्रिया मार्गी लागेल, अशी माहिती उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. प्राध्यापकांची भरती कशी करायची यातील मतप्रवाहामुळे दोन वर्ष भरती प्रक्रिया लांबली, पण आता वित्त विभागाच्या मान्यतेनंतर विद्यापीठासह उच्च महाविद्या महाविद्यालयांमधील प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीचा मार्ग मोकळा झालाय.
आज आपण मुद्द्यावर प्राध्यापक दोनशे तीस पैकी फक्त त्रेसष्ट आहेत म्हणून. पुणे विद्यापीठामध्ये दोनशे वीस प्राध्यापकांची संख्या कमी आहे. गेल्या तावडे साहेब जेव्हापासून मंत्री होते, प्रक्रिया चालू आहे, पण काहीही आउटपुट नाही आहे.
हे खरं आहे की राज्यातल्या विद्यापीठांमध्ये प्राध्यापकांची संख्या कमी आहे. मागच्या काळामध्ये ऐंशी टक्के पदं भरण्याची परवानगी ही राज्य शासनाने दिली. चंद्रकांत दादांनी मागे लागून ती परवानगी घेतली. त्याच्यामध्ये काही प्रोसिज्युरल प्रॉब्लेम्स होते. विशेषतः माननीय राज्यपाल महोदयांचं मत हे होतं की अतिशय पारदर्शी पद्धतीनं या नेमणुका झाल्या पाहिजेत आणि म्हणून त्या प्रोसेसमध्ये राज्यपाल महोदयांनी काही बदल केले, त्याच्यामुळे काही वेळ गेलेला आहे. पण आता मात्र ते सगळे बदल पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे लवकरच ऐंशी टक्के पदं ही भरली जातील आणि उरलेल्या वीस टक्क्यालाही आम्ही लवकरच मान्यता देणार आहोत.
सर, प्राध्यापक भरती प्राध्यापक भरती नसल्यामुळे एन I R F रँकिंगमध्ये आपलं एकूणच खूप प्रचंड प्रमाणात घसरण झालेली आहे आणि विद्यापीठांना निधी पण कमतरता आहे, कारण त्यांना कामच करता येत नाही, शिक्षकेतर पदं पण नाहीये. तर त्या अनुषंगाने काय केलं जात?
एन I R F रँकिंगमध्ये शिक्षकेतर पदांचा कुठलाही समावेश नाही, त्याचा रँकिंगशी काही संबंध नाही. रँकिंगच्या संदर्भात त्याच्या ग्रॅन्युलर डाटामध्ये मी स्वतः गेलेलो आहे. हे नक्कीच आहे की त्यातला एक मुद्दा हा जे काही शिक्षक आणि विद्यार्थी गुणोत्तर आहे त्याच्यामध्ये आपले काही मार्क्स निश्चितपणे कमी झालेले आहेत, जे गंभीर आहे, त्यामुळे त्याची सुधारणा करण्यात येईल. इतरही काही बाबींमध्ये जे मार्क थोडे कमी झालेले आहेत त्या संदर्भात मी विद्यापीठांच्या व्हाईस चान्सलरशी चर्चा केलेली आहे, दादांनी चर्चा केली आहे, त्याची सुधारणा ही लवकरात लवकर आपण करू.